एका वृद्ध पित्याने आपल्या मुलाविरुद्ध केस दाखल केली. न्यायाधीशांनी विचारले, तुम्हाला तुमच्या मुलाविषयी काय तक्रार आहे? वडील म्हणाले, मला वाटते की माझ्या मुलाने दर महिन्याला मला थोडे पैसे द्यावे. न्यायाधीश म्हणाले, हा तर तुमचा हक्क आहे, पण त्यासाठी कोर्टात येण्याची काय गरज होती? पित्याने शांतपणे उत्तर दिले, माझ्याकडे पैशांची कोणतीही कमी नाही. मला फक्त हे हवे आहे की मुलाने स्वतः येऊन दर महिन्याला मला पैसे द्यावे. न्यायाधीशांनी आश्चर्याने विचारले, तुम्हाला पैशांची गरजच नाही तर तुम्हाला हे का हवे आहे? पित्याने सांगितले, तुम्ही मुलाला बोलवाल तेव्हा तुम्हाला कारण समजेल. पुढील सुनावणीला मुलगा कोर्टात हजर झाला. न्यायाधीशांनी त्याला विचारले, तुमच्या वडिलांना वाटते की तुम्ही दर महिन्याला त्यांना स्वतःच्या हातांनी काही पैसे द्यावे. मुलगा म्हणाला, पण त्यांना पैशांची काय गरज आहे? न्यायाधीशांनी दीर्घश्वास घेत म्हणाले, ही त्यांची इच्छा आहे. वडिलांच्या डोळ्यात अश्रू आले. ते म्हणाले, मला पैसे नको आहेत. मला फक्त हे निमित्त हवे आहे की माझा मुलगा दर महिन्याला मला भेटायला यावा. तो इतका व्यस्त झाला आहे की आता मला भेटायलाही येत नाही. मी ही केस फक्त त्याला दर महिन्याला पाहता यावे म्हणून दाखल केली आहे. न्यायाधीशाच्या डोळ्यातही पाणी आले. ते म्हणाले, जर तुम्ही आधी सांगितले असते तर मी त्याला दुर्लक्ष केल्याबद्दल शिक्षा केली असती. वडील हसत म्हणाले, मला माझ्या मुलाला त्रास द्यायचा नाही. हे ऐकताच मुलगा वडिलांकडे धावला आणि मिठी मारून रडू लागला.